शासकीय पाणीपट्टी दरवाढ व वा कृषी पंपांना जलमापक यंत्र विरोधी आमदार अरुण अण्णा लाड यांचा कोल्हापुरात एल्गार शासनाचा नावकर्तेपणा आणि शेतकऱ्यांवर लावलेली शासकीय पाणीपट्टी दरवाढ व वा कृषी पंपांना जलमापक यंत्र विरोधी सर्वपक्षीय नॅशनल हायवे रोको व चक्काजाम आंदोलन पुणे पदवीधरचे आमदार अरुणन्ना लाड डॉक्टर भारत पाठणकर क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आंदोलन करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्राच्या कानाव कोपऱ्यातून शेतकरी कार्यकर्त्यांनी कोल्हापूरला धाव घेतली असून रास्ता रोकोच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे आज बुधवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी पंचगंगा पुलाजवळील दर्याजवळ नॅशनल हायवे कोल्हापूर येथे सकाळी अकरा वाजता रास्ता रोकोसाठी हायवेच्या दोन्ही बाजूला कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे पॉवर मराठी न्यूज नेटवर्क जयंत पाटील कोल्हापूर एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी